मंडळी, फिल्म इंडस्ट्रीत बायोपिक बनवणं हा प्रकार काय आता नवीन नाही. म्हणजे याआधी राजकारण्यांपासून कलाकार, स्पोर्ट्स पर्सन, समाजसेवक, उद्योजक, सायंटिस्ट किंवा अगदी गुन्हेगार यांचेही अनेक बायोपिक सिनेमाकर्त्यांनी बनवले आहेत. पण दुर्दैवानं कधी कुणाला शेतकरी, मध्यमवर्गीय किंवा तळागाळातल्या लोकांसाठी झटणाऱ्या मातीतल्या कार्यकर्त्याचा बायोपिक बनावा असा वाटला नाही. पण आता ती कमी सुद्धा पूर्ण होते. कालच मराठा आरक्षणासाठी झगडणारे मराठा समाजाचे नेते Manoj Jarange पाटील यांच्या संघर्षपूर्ण आयुष्यावर आधारित sangharsh yodha सिनेमाचा टीजर लॉन्च झालाय. आणि कालपासून जरांगे पाटलांच्या समर्थकांनी तो टीजर आपल्या सोशल मीडियावर भयानक व्हायरल सुद्धा केलाय. पण अनेकांना असा प्रश्न पडलाय की जरांगे पाटलांची आरक्षणाची लढाई अद्याप सुरू असताना सिनेमाकर्त्यांनी मग सिनेमात नेमकं काय दाखवलंय, सिनेमाचा शेवट कसा असणार आहे, त्या चित्रपटाचं शूटिंग कसं झालं? 2022 साली स्वर्गीय आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित आलेल्या धर्मवीर सिनेमानंतर जसं राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप झाला, तशा स्वरूपाचा भूकंप जरांगे पाटलांचा सिनेमा रिलीज झाल्यानंतर होऊ शकतो का? सगळंच सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे आजवर मराठी सिनेमानं शेतकऱ्याची स्टोरी दाखवायचं म्हटलं की कायमच अन्यायग्रस्त, दुःखी, कष्टी आणि पिचलेला शेतकरी दाखवला. पण आता Manoj Jarange पाटील यांच्या आयुष्यावर बनवलेल्या बायोपिकमध्ये पहिल्यांदाच लोकांना संघर्ष करणाऱ्या सामान्य शेतकरी ते मराठा समाजाचा नेता हा त्यांचा प्रवास पाहायला मिळणार आहे. असो, म्हणजे मागच्या काही काळापासून महाराष्ट्रातल्या घराघरात Manoj Jarange पाटील हे नाव माहिती झालंय. 2023च्या ऑगस्ट महिन्यात जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनापासून जरांगे पाटील नावारूपाला आले. त्यानंतर सलग 8 महिने संपूर्ण महाराष्ट्रानं त्यांचा संघर्ष उघड्या डोळ्यांनी पाहिला. तब्बल 4 वेळा जीवावर उदार होऊन त्यांनी मराठा समाजाच्या हक्कासाठी आमरण उपोषण केलं आणि बघता बघता ते मराठा समाजाचे sangharsh yodha म्हणून पुढे आले. हा, पण जरांगे पाटलांचा प्रवास फक्त मागच्या 8 महिन्यांचा नाही बरं का. याआधीही जरांगे पाटलांनी अनेकदा आंदोलन करून मराठवाड्यातले अनेक प्रश्न मार्गी लावले. 2016 साली जेव्हा पहिल्यांदा कोपर्डी अत्याचार आणि मराठा आरक्षण प्रकरणी मराठा मोर्चे निघाले होते, तेव्हा सुद्धा जालन्यातून Manoj Jarange पाटील यांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं होतं. शिवबा संघटनेच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी वेळोवेळी सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आवाज उठवलाय. फक्त आवाजच नाही तर अनेकदा उपोषणं आणि ठिय्या आंदोलनही केलेली आहेत. त्यासाठी 2021 साली त्यांनी बलिदान देणाऱ्या मराठा समाजातील कुटुंबातील सदस्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी आणि 10 लाख रुपये देण्यात यावेत यासाठी आधी अंबड तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं होतं. पण तरीही सरकारनं मराठा समाजाचा मुद्दा गांभीर्यानं घेतला नाही.
मग मात्र Manoj Jarange पाटील यांनी तत्कालीन राज्य सरकारला अल्टिमेटम देऊन चक्क जलसमाधी आंदोलन करण्याची घोषणा केली. त्यावेळी ते म्हणाले होते, जर सरकारनं 28 सप्टेंबरपर्यंत मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबियांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर मी Manoj Jarange पाटील 29 सप्टेंबर 2021 रोजी शहागड येथील उड्डाणपुलावरून उडी मारून जलसमाधी घेणार आहे. त्यानंतर राज्यात सकल मराठा समाजाकडून जी काही असंतोषाची लाट उसळेल त्या उद्रेकास सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. त्यावेळी जरांगे पाटील यांनी प्रशासनाला त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला भाग पाडलं होतं. दरम्यान तेव्हा मराठी क्रांती मोर्चाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मराठ्यांना काही काळासाठी का होईना जे SEBC आरक्षण मिळालं होतं आणि त्यातून ज्या भरत्या झाल्या होत्या त्यामध्ये सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ नियुक्त्या द्याव्यात म्हणूनही त्यांनी मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला होता. तेव्हा सुद्धा त्यांनी चक्क सरकारला जर मराठा समाजातील पोरांच्या नियुक्त्या नाही झाल्या तर आम्ही राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर कोरोना काळात जालना जिल्ह्यात आरोग्य सेवांची मोठी हेळसांड चालू होती. त्याचा फटका सरळ सरळ कोरोनाग्रस्त रुग्णांना बसला आणि जालन्यामध्ये परिस्थिती गंभीर व्हायला लागली होती. तेव्हा सुद्धा त्यांनी जालन्यामध्ये अतिरिक्त रुग्णालय उभारण्याची किंवा रुग्णालयांच्या मदतीसाठीची यंत्रणा उभी करावी अशी मागणी लावून धरली होती. शेवटी त्यांच्या त्या मागणीचाही ठाकरे सरकारला विचार करावा लागला आणि त्यांनी जालन्यामध्ये यंत्रणा उभी केली. त्यानंतर 8 महिन्यांपूर्वी जालन्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी या गावात मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांनी त्यांच्या 4-5 हजार सहकाऱ्यांसह उपोषण सुरू केलं होतं. पुढे पोलिसांनी तिथं अमानुष लाठीचार्ज करून आंदोलन उधळून लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम म्हणून पुढे जरांगे पाटलांनी त्यांचा लढा अधिकच तीव्र केला. तेव्हापासून आजपर्यंत Manoj Jarange पाटील यांनी त्यांची मागणी लावून धरली आहे आणि त्यासाठी जीवावर उदार होऊन ते लढतायत. आता तर जरांगे पाटलांच्या त्या लढ्याची दखल घेणारा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मंडळी, जरांगे पाटलांच्या sangharsh yodha सिनेमाबद्दल बोलायचं झाल्यास तो सिनेमा सोनई फिल्म्स क्रिएशन्स या प्रोडक्शन हाऊस अंडर रिलीज होतोय. सिनेमाचे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे हे असून गोवर्धन दोलताडे यांनी सिनेमा प्रोड्यूस केलाय. मिळालेल्या माहितीनुसार सिनेमाचं लेखन सुद्धा गोवर्धन दोलताडे यांनीच केलेलं आहे. त्या सिनेमात अभिनेते रोहन पाटील हे मुख्य भूमिकेत असून ते जरांगे पाटलांचा रोल साकारत आहेत. रोहन पाटील यांची वेशभूषा पाहिली तर हुबेहूब जरांगे पाटील वाटावेत असा लुक त्यांना दिलेला आहे. त्यांच्या जोडीला सिनेमात संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा यासोबतच आणखी काही कलाकार आहेत. काल राजश्री मराठी या यूट्यूब चॅनलनं त्या सिनेमाचा टीजर रिलीज केला आहे. मंडळी, sangharsh yodha सिनेमात Manoj Jarange पाटील यांच्या वैयक्तिक आयुष्यापासून सध्या त्यांच्या आयुष्यात सुरू असलेल्या राजकीय वादांचा आढावा घेण्यात आल्याचं बोललं जात आहे.
त्यांनी विकलेली शेतजमीन, मराठा आरक्षणाच्या आधी त्यांनी उभारलेली आंदोलनं आणि आजवरचा त्यांचा मराठा आरक्षणाचा लढा या सगळ्याच गोष्टींचा सिनेमात समावेश करण्यात आलाय. सिनेमाच्या टीजरमध्ये जरांगे पाटलांनी त्यांच्या बायकोला म्हटलेला आलो तर तुझा गेलो तर समाजाचा हा डायलॉग सुद्धा सोशल मीडियावर तुफान गाजतोय. सिनेमाबद्दल सांगितली जाणारी आणखी एक खास गोष्ट म्हणजे sangharsh yodha हा सिनेमा पूर्णपणे जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान शूट करण्यात आलाय. म्हणजे जिथं जिथं जरांगे पाटील यांनी भेटी दिल्या, लाखोंच्या सभा घेतल्या, पायी मोर्चे काढले, जिथं जिथं जरांगे पाटील राहिले तिथं तिथं जाऊन सिनेमाचं शूट करण्यात आलंय. त्यात अगदी मुंबईला काढलेला पायी मोर्चा, त्या दरम्यान मराठा समाजानं केलेलं परफेक्ट प्लॅनिंग या सगळ्यांचा समावेश आहे असं बोललं जात आहे. तसं जालन्याच्या अंतरवाली सराटी इथं जरांगे पाटलांनी जे आंदोलन सुरू केलं होतं तिथंही बराच दिवस सिनेमाचा सेट उभा केला होता. म्हणजे एका बाजूला जरांगे पाटलांचं आंदोलन तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या सिनेमाचं शूट अशी परिस्थिती होती. अजूनही सिनेमाचा काही भाग शूट करण्याचा बाकी आहे अशी ही चर्चा आहे. म्हणजे हे झालं सिनेमाबद्दल. पण आता सिनेमा रिलीज झाल्यानंतर त्याचे काही राजकीय पडसाद उमटतील का अशी आता जोरदार चर्चा सुरू आहे. कारण मागं धर्मवीर सिनेमा रिलीज झाल्यानंतर साधारण महिन्याभरातच एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेला खिंडार पाडून शिवसेनेतील 40 नेत्यांना सोबत घेऊन बंड पुकारलं होतं. त्यांच्या बंडानंतर ठाकरे सरकार पडलं आणि राज्यात शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आलं होतं. तेव्हा त्यांच्यावर विरोधकांनी अशी टीका केली होती, शिंदेंनी आधी सिनेमा काढला, लोकांच्या नजरेत इमेज बनवली आणि त्या सिंपतीचा फायदा उचलून बंड केलं. पण मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या टीकेला जास्त महत्त्व दिलं नाही. तरीही सत्ता बदल होण्यात धर्मवीर सिनेमाचा मोठा रोल होता अशी शंका आजही अनेक जाणकार उपस्थित करतात. असो, पण आता जरांगे पाटलांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर सरकारला कोंडीत पकडण्यासाठी प्रत्येक गावातून मराठा उमेदवार उभी करण्याची घोषणा केली आहे. सोबतच जरांगे पाटलांच्या शब्दाला त्यांचे मराठा समर्थक मान देतात. पाटील म्हणतील ते धोरण, पाटील बांधतील ते तोरण असा पवित्रा सध्या मराठा समाजाचा आहे. दरम्यान जरांगे पाटील तसेही मराठा समाजाचे हिरो आहेतच, पण त्यांच्यावर येऊ घातलेल्या नव्या सिनेमातून त्यांना अजूनच हिरोइझम मिळणार असं बोललं जात आहे. तेव्हा मग जरांगे पाटलांची क्रेज कशी राहील? लोकसभा विधानसभा निवडणुकीत ते म्हणतायत तसं सरकारचा करेक्ट कार्यक्रम करणार का? ते नव्या पक्षाची घोषणा करतील का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अजून अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.